आता हे पुस्तक कशाचं आहे? कशाचं आहे? मराठीचं आहे. आता आपण ही कविता कोणती आहे रे? हा, ए आई मला पाव. कोणती कविता? बोट ठेवा बरं त्याच्यात. छान. आता त्याच्या पुढचं पान आपल्याला वाचायचंय. आता मी जिथे बोट ठेवन ना, मागे जा, मी जिथे बोट ठेवन ना तिथे तुमचं बोट पाहिजे आणि मग तेच अक्षर म्हणायचं, तोच शब्द म्हणायचा. आता बघा, क, बघा प्रत्येकाचं बोट आहे का तिथे? क, म, ल, म्हणजे अ. पुढचं अक्षर काय रे? हा, त्याच्या पुढं काय? अरे वा, शाबाश. आता हे काय? क. आता म्हणा, कप, कढई, काकडी, केळी, कलिंगड, कैरी, कंगवा, कुलूप. छान. हे अक्षर कोणतं आहे सांगा. बोट ठेवा, बोट ठेवा अक्षरावर. क. आणि हे अक्षर कोणतं आहे? आता परत पान पलटा. आता मी बोट ठेवले बघा, तिथं बोट ठेवा. म्हणा बरं, कोणतं अक्षर आहे? वा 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 वा, छान. आता म्हणा, मका, मगर, मधमाशी. आता हे अक्षर कोणतं? बोट ठेवा. मी बोट ठेवले तिथं बोट ठेवायचं. कोणतं अक्षर आहे हे? म. आता बघा मी कुठे बोट ठेवले बघा बरं. मी कुठे बोट ठेवले काय ते सांगा. शाबास. लसूण, पालक, ढाल. आणि हे अक्षर कोणतं परत? ल. छान. इकड नाहीये का बाई, पाठीमागून घे. ल. हे काय आहे? पुढचं पान. छान. आता हे अक्षर कोणतं आहे बरं? बोट ठेवा. हे ते इथे बोट ठेवा. आलू इथे बोट ठेवा. इथेच थांब ना बाई. अ, हा, अननस, अजगर, अळी. आणि या पानामध्ये अ किती वेळेस आहे मोजा बरं. एक अ.
1, 2, 3, 4.
हा, अ किती वेळेस आहे? आता त्याच्या खाली हे अक्षर काय वाचा. राहू दे, आणि आ, आजी, आरसा, आवळा. हे खालचं अक्षर म्हणा बरं. अ, अ. आणि त्याच्या खाली, त्याच्या खाली.
आ. एवढ्या जोरात नाही म्हणायचं. याला काय म्हणायचं सांगा? कुणा कुणाला माहिती काना? छान छान. असा असतो काना. करा बरं. हा, बघा बरं, असा आहे का काना? काना कसा असतो? हा, काना काना. बघा बरं, आहे का असा काना? इथं धर ना. काना आहे का बघा. हा, आता बघा बरं, आता कानाचे शब्द म्हणू आपण. हा? हे क काना का. बघा नीट बघा मी कसे बोट ठेवते. ल काना ला. हे ल ल काना ला. लक्ष नाही तुझं शिवराज. हा, म काना मा. बघा हे आ. मागे जा. आता मी बोट ठेवते तिथेच तुमचं बोट पाहिजे. काका. त्याच्या खाली बघा काम. मला. बोट ठेवायचे शिव. मामा. शब्दाच्या खाली बोट ठेवायचे. कला. लाला. मका. काल. आला. आता परत पलटा. बघा आता आहे ना, मी ज्या फुग्यावर बोट ठेवा ना त्या फुग्यावर तुम्ही बोट ठेवायचा. लाला. बघा मी कुठे बोट ठेवले. लाला लाला. मका. मी कुठे बोट ठेवले तिथे बघायचा. हा, काल काल. त्याच्यावर बघा आला आला. मलम मलम. काम. त्याच्या शेजारी लाल. कमला. कमल. आता बघा इकडच्या फुग्यावरती आलम आलम. कला. मामा. आता आपण पहिला धडा वाचत. हा पहिला धडा आहे की नाही? हा म्हणा. इकडे बघा, आता मी बोट कुठे ठेवले बघा. काका आला. शिवराज मोठ्याने म्हण, काका आला. आता खाली बोट ठेवा. मामा आला. बघा शब्दाच्या खाली बोट ठेवायचं. मामा आला. छान. पुस्तकात बघा, लाला आला. लाला आला. आता त्याच्या खाली बघा, काल आलम आला.
काल आलम आला. ए, कोण कोण आले रे आता याच्यात? मामा, अजून काका, अजून लाला, आणखी आलम. बर, हा आलम कधी आला सांगा बरं? काल, बरोबर आहे, काल आलम आला. सगळेजण कशाला आले असतील बरं सांगा बरं? फुगे घ्यायला. अजून कशाला आले असतील सगळेजण? सायकल घ्यायला. बर, बघा बरं इथं कसे आले तर इकडून कोण कोण आले? सगळेजण फुगे घ्यायला आले बघा हे, बरोबर आहे का नाही? छान छान वाचन केलं. आता तुम्ही घरी वाचणार नाही? छान, टाळ्या. शाबास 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 शाबास, छान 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 छान.